Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
गेल्या वर्षी पण आम्ही लावला होता.
गेल्या टमाटर लावला बरोबर.
हो, लावला होता, पण त्यावेळेस माल फुगलाही नव्हता आणि माल चांगला झालाही नव्हता.
यावर्षी रामाचे औषध वापरल्यामुळं कुठलीही अडचण आजपर्यंत आलेली नाही. पासष्टाव्या दिवशी
प्लॉट आपला कमी दिवसामध्ये चांगला प्लॉट आहे बरोबर.
एक चार पाच दिवसात हार्वेस्टिंग चालू होऊन जाईल.
नमस्कार, Rama Agrotech Baramati भारतातील जैविक क्षेत्रातली अग्रगण्य कंपनीद्वारा मी आज आलो आहे टोमॅटोच्या प्लॉटवरती, मुक्काम पोस्ट कपिलापुरी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव येथे. तर आपण जे आपले बळीराजे आहेत त्यांनी प्रोडक्ट कसं वापरलं, शिवाय त्यांनी काय काय वापरलं विचारूया. प्रथम त्यांची ओळख करून घेऊया. नमस्कार साहेब, तुमचं प्रथम मला नाव सांगा.
नमस्कार नमस्कार. बाळासाहेब विठ्ठल पाटील,
मुक्काम पोस्ट
कपिलापुरी, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
जिल्हा धाराशिव, उस्मानाबाद. साहेब बघितलं तर ह्या भागामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून एल I सीचे प्रतिष्ठित एजंट आहेत. त्यांचं एल I सीमध्ये बरंचसं मोठं काम आहे. शिवाय त्यांनी बऱ्याच वर्ष शेती पण आपली पारंपरिक शेती बरोबर साहेब? किती शेती टोटल पूर्ण आपली?
पारंपरिक शेती आहे. मला वीस एकर शेती.
वीस एकर शेती बरोबर.
हो.
बरं साहेब, आणि टोमॅटो प्लॉट बरोबर आपण पहिल्यापासून वापरलं, कसं वापरलं आपण? काय केलं ह्याला पहिल्यापासून वापरलं बरोबर.
हां, बायोसमृद्धी पहिल्यापासून वापरलं.
आता हे बायोसमृद्धी ह्याचा फायदा काय झाला आपल्याला?
काय नाही, झाडाची वाढफीड चांगली भरपूर.
वाढ चांगली झाली, सेटिंग भरपूर लागलं. आता बघा आपल्या ह्या भागात पाऊस भरपूर झाला आहे बरोबर.
हो, भरपूर पाऊस झाला.
पावसामुळे लोकांचे प्लॉट काय झाले, फेल झालेत, सेटिंग गळले, पण आपलं सेटिंग व्यवस्थित झालं बरोबर.
पहिले व्यवस्थित आहे, व्यवस्थित
दुसरं दुसरं बघितलं आपण सृष्टीमुळे काय झालं, आपला माल चांगला फुगला बरोबर, माला एकदम जबरदस्त फुगला बरोबर.
आहे. सृष्टीनं माल फुगलाय चांगला. हो.
कशामुळे सृष्टी आणि आपलं हे साईजर.
हां,
आता साधारण प्लॉट कधी लागेल, कधी आपल्या प्लॉटची या सात साधारणतः आपलं साधारण साठ पासष्ट पासष्ट झाले.
सात एप्रिल दोन हजार पंचवीस, पास पासष्ट दिवस झाले.
आता बघतो मार्केटला असा प्लॉट कोणाचा नाही बरं साहेब.
नाही, सध्या तर नाही.
आपला प्लॉट हा अतिउत्तम आहे, उत्तमातला उत्तम प्लॉट आपला आला आहे.
हो हो.
ही कशाची कमाल आहे सगळी
ही ब बायोसृष्टी आहे, बायोसमृद्धी.
बायोसमृद्धी बरोबर. शिवाय आपण काय केले, ओला करपा असेल मावा त्यासाठी आपण काय केलं, आपलं निमकर आणि घटपण हे वापरले बरोबर.
हां, हो, बरोबर बरोबर.
निमकर आणि घटपण वापरले बरोबर. आपण कशासाठी ओला करपा असेल किंवा काही बुरशी त्यासाठी आपण हे वापरलं आहे बरं.
हो हो.
आता आपल्या भागामध्ये बरेच शेतकरीला माहीत नाही रामायणाविषयी बरोबर.
नाही,
तुम्ही आता प्रतिष्ठित आहात, तुमचं बरोबर तालुक्यामध्ये तुम्हाला लोक ओळखतात. तुमचा काय सल्ला असेल शेतकऱ्यांसाठी बा ही औषधाविषयी आपल्या?
गेल्या वर्षी पण आम्ही लावला होता.
गेल्या टमाटर लावला बरोबर.
हो, लावला होता, पण त्यावेळेस माल फुगलाही नव्हता आणि माल चांगला झालाही नव्हता.
हां, आता ह्या वर्षी कसं आहे, आपण लावल्यापासून वापरले, कशापासून, सुरुवातीपासून शंभर टक्के आपण काय केलं आहे, रामायण वापरले बरोबर.
ही ह्या वर्षी व्यवस्थित बायोसृष्टी आणि ह्या औषधानं लावल्यापासून आजपर्यंत. हो, हीच रामस. हो हो, समाधानी.
तुम्ही समाधानी आहे त्यावरती?
बरोबर.
आता पुढचे जे शेतकरी बघतात आपल्या भागातले, त्यांना तुमचा काय सल्ला असणार आहे आता?
काय नाही, रामसृष्टीचे सगळे प्रॉडक्ट वापर वापरायला पाहिजे.
रामायण प्रोडक्ट सगळे
कुठलं बिनरूप.
तुम्हाला तुम्हाला कसं वाटतं प्लॉट? थोडी ओळख सांगा तुमची.
मी राहुल पाटील.
हां.
अं, मी सुरुवातीपासूनच या प्लॉटला Rama Agrotechचे औषध वापरलेत. त्याच्या अगोदर मी रासायनिक औषध वापरली होती, पण अं, जैविक ताणतणाव वगैरे यामुळं साईज न होणं, फ्लॉवर ड्रॉपिंग या समस्या आल्या. पण अं, यावर्षी अं, रामाचे औषध वापरल्यामुळं कुठलीही अडचण आजपर्यंत आलेली नाही. पासष्टाव्या दिवशी
प्लॉट आपला कमी दिवसामध्ये चांगला प्लॉट आहे, बरोबर?
एक चार पाच दिवसात हार्वेस्टिंग चालू होऊन जाईल.
मला साईज चांगली आली, मालाला म्हणजे सेटिंग भरपूर आहे.
हो, मला साईज चांगली आली, सेटिंग आहे, कॅनोपी व्यवस्थित आहे.
हां, आता बाकी मार्केटला प्लॉट बघतो आपण, प्लॉट लोकांचे फेल गेलेत, पण आपला प्लॉट सक्सेस आहे. आता स- पाटील साहेब, आपलं किती एकर शेडनेट आहे बरं आपलं साधारणतः?
एक एकराचं शेडनेट आहे.
अं, शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट बघता आपण शेडनेट म्हणजे अक्षरशः संपूर्ण एक एकराचं शेडनेट आहे. शेतकरी मित्रांनो, पाटील साहेबाच्या प्लॉटला लागण रोपं आणल्यापासून, लागण केल्यापासून आपण टोटली शंभर टक्के रामडा शूट वापरलेलं आहे. सुरुवातीला आपण त्याला ज्ञानशुद्ध दिलं वाढी वाढीसाठी फुटासाठी, नंतर दिलं आपण बायोसमृद्धी कळीसाठी सेटिंगसाठी, आणि आता दिलं त्यांना बायोसृष्टी माल फुगवण्यासाठी. तर काय झालं आहे, वाढ पण चांगली झाली, झाडा स्टोरेज चांगला आहे, शिवाय कळी भरपूर सेटिंग आहे आणि माल पण सेटिंग भरपूर आहे. आणि मालाला बघता तुम्ही रोगाला कुठे बघ, त्याला रोगाला वापरला आपण निमकरंज कापूर, प्लॉट रोगाला कुठे बळी पडला नाही, एवढा पाऊस असून ओला करपा कुठं नाही. ही कमाल आहे सगळं आपल्या रामनगरच्या जैविक खताची. साहेब, आपला आता एवढा पाऊस झाला आहे, आपण मुळीसाठी काय वापरलं? आपलं रूट मॅजिक वापरलं, बरोबर? मुळी कुठं बंद पडली का आपली?
रूट मॅजिक आणि नाही नाही कुठंच नाही.
शिवाय आपण मॅक्स बायक्रांत वापरलं आहे, जवळजवळ सगळे प्रोडक्ट आपण वापरले आपल्या प्लॉटला आहे ना, रामाचे सगळे प्रोडक्ट वापरले आपण.
हो हो, रामाचे सगळे टोटल ए टू झेड सगळे प्रॉडक्ट वापरले, सुरुवातीपासून वापरले.
पिवळं पडलं, मर वगैरे झाली का? पिवळं पडलं
नाही नाही नाही, कुठंच नाही.
कुठं मर नाही, पिवळं नाही, काय नाही, पा म्हणजे फुलगळ नाही, फळगळ नाही, एकदम ओके प्लॉट आपला.
एक सिंगल एक पॉईंटसुद्धा नाही.
आणि तुम्हाला जर हा प्लॉट बघायचा असेल
सांगा.
तुम्हाला हा प्लॉट बघायचा असेल किंवा तुम्हाला कुठलेही पीक असू द्या, मग डाळिंब असो किंवा आपलं टोमॅटो असो, तर मार्गदर्शन हवं असेल तर तुम्हाला ह्या एरियामध्ये तुम्हाला पाटील साहेब मार्गदर्शन करतील. पाटील साहेब, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा आपल्या शेतकऱ्यांना.
राहुल बाळासाहेब पाटील, मुक्काम पोस्ट कपिलापुरी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
मला कुठल्याही प्रकारचं मार्गदर्शन हवं असेल तुम्ही साहेबांना संपर्क करू शकता. पाटील साहेब, तुम्ही आपले प्रोडक्ट वापरले, मुलाखत दिल्याशिवाय प्लॉट नंबर एक आणला, त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.
Thank you, नमस्कार. Thank you.